विषय फक्त तारखेचा आहे नमस्कार जय शिवराय सगळ्यांना मी संचालक मंडळाच्या वतीने या ठिकाणी सगळे पत्रकार आपण आलात तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो विघ्न सहकारी साखर कारखान्याचा भव्य शेतकरी मेळावा आणि जन प्रकल्पांच्या विस्तारीकरणाचा लोकार्पण सोहळा आपल्या देशाचे माजी कृषी मंत्री आणि पद्मविभूषण शरद चंद्रजी पवार साहेब यांच्या शुभ हस्ते आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय सहकार मंत्री नामदार दिलीपराव वळसे पाटील त्याचबरोबर प्रमुख पाहुणे म्हणून या राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात त्याचबरोबर लोकसभा मतदारसंघाचे आरराव पाटील आमदार ततुल शेठ बेनके माजी आमदार दिलीपराव डोंडरे माजी आमदार बाळासाहेब तांगड माजी आमदार शरद सोनवणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयराव काळे जिल्हा परिषद सदस्या आशाताई कुजके आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य बाउली शेठ उपस्थितीत या सगळ्यांच्या तारखेला सकाळी दहा वाजता संपन्न होणार आहे तर सर्व शेतकरी बांधवांना ऊस उत्पादक सभासद तालुक्यातील तमाम सर्व पदाधिकारी असतील विविध संस्थांचे पदाधिकारी असतील त्याचबरोबर सरपंच उपसरपंच तटामुक्तीचे अध्यक्ष असतील सर्वांना मी संचालक मंडळाच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो की या मेळाव्यासाठी या प्रकल्पाच्या उद्घाटनासाठी आपण सगळ्यांनी सकाळी तेरा तारखेला दहा वाजता या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहावे असे सर्व संचालक मंडळाच्या वतीने या ठिकाणी मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो धन्यवाद शेतकऱ्यांना कशा प्रकारचा फायदा होणार नक्कीच हा प्रकल्प आता झालेला आहे प्रकल जेंट, शेतकऱ्यांना प्रकल्प असेल भोजन जनरेशनचा प्रकल्प असेल बाय प्रोडक्ट असतील हे प्रोडक्ट त्याचबरोबर साखर याच्यामधून जा शेतकऱ्यांना जास्तीत जास्त शेतकऱ्यांना उसाला बाजारभाव कसा या पेक्षा जास्त देण्यात आम्ही सर्व मंडळी करत असतो आणि नक्कीच सरकारची जे काय आता इथे संदर्भातली जी धोरणं आहेत ते नक्कीच मला असं वाटतं की ती आपल्याला फायद्याची ठरतील आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल निर्बंध शासनाने खर तर शासनाचं धोरण जे होत का गेले आता दोन वर्ष साखरेचं प्रोडक्शन हे कमी आहे त्यामुळे ज्यूस पासून जे इथेनॉल बनवतात सिरप पासून जे इथे बनवतात त्यांच्यासाठी शासनाने बंदी घातली होती परंतु ते आता शिथिल केलेले सी ए पासून जे टोन बनवतात बी ए पासून जे तो बनवतात त्याच्यासाठी शासनाने काही कुठले निर्बंध घातले नाही पण प्रोडक्शन जे काय होतं त्याची प्रॉडक्शन आता शासनाने त्या ठिकाणी कमी केलेलं आहे जेणेकरून साखरेचं उत्पादन जास्तीत जास्त होण्यास मदत होईल दादा बारा तारीख तुमचा वाढदिवस आहे शरद पवार साहेब येत आहेत तेरा तारखे कार्यक्रमाला या दरम्यान तुमची शरद पवार गटाकडून उमेदवारी घोषित होऊ शकते विधानसभेसाठी चर्चेला उदाहरण आलेलं आहे काय सांगाल नाही नक्कीच मला असं वाटतं का बारा तारखेचा वाढदिवस आहे सगळ्यांनी मला भरपूर शुभेच्छा खरं खर तरुणांमध्ये माझ्या मित्रवर्गामध्ये मोठा आनंदाचं वातावरण आहे ते लोक साजरे करतायत पवार साहेब येत आहेत पण हा कुठला राजकीय व्यासपीठ नाहीये आणि मला असं वाटतं का जरी तालुक्यामध्ये जरी राजकीय जरी उदाहरण आलेला असेल किंवा जरी चाललेला असेल तर आमचा फोकस आम्ही संचालक मंडळी इथे बसलेलो कारखान्याचा कार्यक्रम आहे शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने आम्ही कामकाज करतोय आणि सध्या तरी मी कारखाना कार चालवणं अडचणींवर कारखान्यांसमोरच्या अडचणी आहेत उसाचं क्षेत्र असेल प्रोडक्शन असेल बाजारभावाच्या दृष्टीने काय अडचणी असतील याच्या काय आता आम्हाला अडचणी येतात कारखाना कारखान्याचा त्याच्याकडे आमचा सध्या फोकस आहे राजकारणावर मी तरी सध्या काय पवार जर गोष्टच केली तुमची तुमची काय भूमिका नाही नाही पवार साहेब करतील असं कसं करतील आम्हाला अतुल बेनके यांची असतात तटस्थ भूमिका या सगळ्यांबाबत तुम्हाला उमेदवारी मिळण्याची उरतली जात आहे सगळ्यात महत्वाचं का मी काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता आहे तुम्ही गेले असेल तर आमच्या तीन पिढ्या काँग्रेस बरोबर काम करतात मी काँग्रेस पक्षाचा Uh, आजही मी काँग्रेस पक्षामध्ये आहे माझ्या सगळ्या पक्षातल्या तालुक्यातल्या आणि वरिष्ठ पातळीच्या सगळ्या नेत्यांबरोबर माझे चांगले संबंध आहे मी महाविकास आघाडी बरोबर आहे आणि मी महाविकास आघाडीचं काम करतोय आणि कारखान्यात कुठल्या प्रकारचं राजकारण राजकारण नाही आहे पण आता दुसऱ्यांदा शरद पवार साहेब आपल्या तालुक्यात आणि ते तुमच्याकडेच पाहिजे मध्ये दुसऱ्या कार्यक्रमासाठी आले त्यांनी तुमच्याकडेच येणं पसंत केलं तर बेंके गटातून असं म्हटलं जाते की सत्यशेट शेतकऱ्यांच्या कोंडी केली जात आहे असा विषय नाही ज्या ज्या वेळेला पवार साहेबांना आम्ही आमंत्रित केलं इथून मागच्या काळात सुद्धा पवार साहेब कारखान्यावर अनेक वेळेला आले पवार साहेब अनेक वेळेला पाहिलं असेल तर शिरोलीला आमच्याकडं घरी जेवणासाठी सुद्धा इथून मागच्या काळामध्ये आलेले आता जरी राजकीय वातावरण बदललेलं असलं त्याचा जर वेगळा पण अर्थ जर काढत असेल तर तो माझा दोष नाही विधानसभेची निवडणूक तुमची इच्छा आहे हे बघा मी सध्या कारखान्याच्या दृष्टीने कामकाज करतोय आज कारखान्यांची मार्गावर आहेत अनेक कारखाने बंद पडलेले आहेत या सगळ्याच्या याच्यामध्ये आम्ही कारखाना संचालक मंडळ एक चांगल्या प्रकारचे निर्णय करतोय काटकसरीने का कारखाना चालवते चांगले तुम्ही जर बघितले असेल तर कारखाना आपला अतिशय चांगल्या पद्धतीने चांगले आहे तिथं आमचे सगळे कर्मचारी असतील अधिकारी असतील आम्ही सर्व असं रोज आम्ही कंटिन्यू कार आज कारखान्याच्या कामकाजामध्ये लक्ष देऊन कामकाज करतोय आजचं नियम खूप खूप मोठ्या आहेत त्याच्यामुळे आम्ही सध्या कारखान्याकडे लक्ष आहे राजकारणावर आम्ही चर्चा करत नाही सत्यशील दादा एक युवा नेतृत्व आहे दादा ही युवा नेतृत्व वारंवार शरद पवारांच्या वयाचं बद्दल बोलले जाते अशा वेळेला सत्यशील दादा वारंवार शरद पवारांना जवळीक करत आणि अजित पवारांना कार्यक्रमाला का बोललं जात नाही नाही असं नाही बघा पवार साहेबांचं जर तुम्ही नेतृत्व बघितलं असेल तर मुख्यमंत्र्यांपेक्षा मोठं नेतृत्व आपण शेतकरी वर्ग मारणार आहात शेतकरी वर्ग मानतो आज आपल्याला जर मी मागच्या वेळेला पण कधी सांगितलं जर दिल्लीमध्ये जर गेलो आणि जर आपलं काही जर शेतकऱ्याचं काम असेल किंवा आपले जर काही प्रश्न असतील किंवा सहकार्याचे जर महाराष्ट्रातले प्रश्न असतील तर पवार साहेबांनी ते प्रामुख्याने त्या ठिकाणी मांडले शेतकऱ्यांचा प्रश्न कोणी सोडवला असेल तर तो पवार साहेबांनी सोडवलेला म्हणून शेतकऱ्याने पवार साहेबांना जास्त मानतो मग त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना किंवा कोणाला किंवा अजितदादा असेल किंवा बाकी कोणा असेल त्यांना मानत नाही असं नाही पण एक बिंदू जो आहे तो पवार साहेब आहे मनात एक नेता असतो तुमच्या मनात नेता कोण म्हणतो अजित पवार का शेत वेट वॉच धन्यवाद